येवा कोकण आपलोच असा असा म्हणीत ट्रेनने येणाऱ्या प्रत्येकाचा स्वागत करूक मोठ्या दिमाखात उभ्या रवलेला आपला सिंधुदुर्गातला सिंधुदुर्ग म्हणजेच ओरोस रेल्वे स्टेशन. खूप भारी वाटला थंय गेल्यार. एखाद्या अभयारण्याची सफर केल्यासारखीच वाटली. थैला सगळा वातावरण अगदी बघण्यासारख्या झाला. जुना रेल्वे स्टेशन आणि ह्या रेल्वे स्टेशन ह्याच्यात जमीन आसमानाचो फरक असा. कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांची प्रतिमा सुद्धा रेल्वे स्टेशनवर लावलेली असा. रेल्वे स्टेशनांचो शासनान केलेलो ह्यो विकास आपल्यासाठीच केलो असा, ह्याची जाणीव ठेवून आपण ही केलेली सुधारणा टिकवणं सुद्धा आपल्याच हातात असा, होय की नाही?